मागची बॅच फेल झाली म्हणून काय झालं, ही बॅच मी आणली 130 अंडी पुंची, म्हणजे जवळपास 65 ते 70 हजार आळ्या. एक आळी जर तुम्ही अशी म्हटली तर अशा जवळपास आपल्या शेडमध्ये 65 ते 70 हजार आळ्या आपण आपल्या शेडमध्ये आणलेल्या आहे. म्हणजे विचार करा, सगळे मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्याकडनं व्हिडिओ शूट करणं झालं, जेवढं मी केला आहे तेवढाच तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगायचा प्रयत्न केला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय श्री महाकाल मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपला होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. आता ह्या व्हिडिओची सुरुवात जरा वेगळीच होती, कारण की रात्री आपल्या आळ्या आल्या होत्या 130 अंडी पण, त्यामुळे रात्रीच व्हिडिओ सुरू करतोय. जास्त बोलायला वगैरे जास्त व्हिडिओ काढायला टाईम भेटलाच नाही, कारण की या ज्या आळ्या आपल्याला लवकर शेडमध्ये आणायच्या होत्या, कारण की जवळपास थंडी जास्त पडते आता ह्या सिच्युएशनला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी आता याच्यानंतर डेली बेसिकवर रेशीम उद्योगबद्दल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नवीन नवीन माहिती असेल, नवीन पूर्णपणे प्रॉपर जे की मी काम करतोय त्याची माहिती मी सगळी तुम्हाला यानंतर व्हिडिओमध्ये यूट्यूबला आपल्या फुल व्हिडिओमध्ये यूट्यूबला आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. आता महत्त्वाचं जर म्हटलं तर ह्या कॅरेटमध्ये आपण 130 अंडी पुंज आणलेले. 130 अंडी पुंज जरी म्हटलं तर जवळपास 65 ते 70 हजार आळ्या. आता हे बघू शकता तुम्ही, अशा कॅरेटमध्ये आळ्या आहे. आता हे अशा कॅरेटमधून आळ्या आपल्या शेडमध्ये न्यायच्या आहे. पण ह्या आधी जरी म्हटलं तर याला ट्रान्सपोर्ट करताना आपण रात्री ट्रान्सपोर्ट केलेलं आहे, कारण की दुपारा जास्त ऊन पडतं आहे आणि रात्री जास्त थंडी पडते. म्हणजे एक 7-7:30 वाजता आपण आणलेलं आहे. दुसऱ्याला आपल्या शेडमधून शेडपासून आळ्या शेतामध्ये न्यायच्या त्याच्यामुळे पूर्णपणे आपण त्याला असं रोलमध्ये गुंडळून ठेवतो आहे. हे रोलमध्ये गुंडाळल्यानंतर आळ्या मरत नाही, पण जवळपास 1.5 ते 2 घंट्यामध्ये त्याला आळ्या ज्या की आपल्या शेडमध्ये आपण त्याला पांगवल्या पाहिजे तेव्हाच त्या जिवंत राहतील, नाही तर त्या मरू शकतात. कारण की हे जास्त वजन पडतं, त्यामुळे जास्त प्रॉब्लेम होऊ शकतो. हे जर 2 घंट्यानंतर पांगल्या ना तर याला काहीच होत नाही. आता जो की विषय आला, मी तुम्हाला सांगितलं होतं आपली मागची जी बॅच आहे ती पूर्णपणे फेल गेली होती. फेल जाण्याचं कारण असं होतं की जे की आर्द्रता आपल्या शेडमध्ये मेंटेन राहिली नव्हती आणि आर्द्रताचा खरंच आम्हाला सगळ्या रेशीम शेतकऱ्याला विषय माहिती नव्हता, कारण की आमच्यासोबत जेवढे होतेच समजा 5-6 जण असेल ज्यांची बॅच होती त्यांची पूर्णपणे आळ्यांची बॅच फेल गेली होती. शेवटपर्यंत आम्ही त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. आता ह्यावेळेस आम्ही आमचा सगळा प्रयत्न करणार आहे, कारण की ह्यावेळेस जास्त दुपारी ऊन पडतं आहे आणि रात्री जे की म्हटलं जास्त थंडी पडते, त्यामुळे आम्ही जेवढं होईल तेवढं शेड मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जरी म्हटलं तर आपलं शेडमधलं टेम्परेचर एक 30 ते 34पर्यंत जरी राहिलं तर हरकत नाही, पण जास्त जर गेलं तर त्याला प्रॉब्लेमदायक होऊ शकतो. आता ह्या ज्या आळ्या ह्या पूर्णपणे आपण जे आहे ना शेडपर्यंत घेऊन आलेलो आहे डोक्यावरती, कारण की आपल्या इथपर्यंत जे की गाडी येत नाही. आणि ह्या ज्या आळ्या आता आपण पूर्णपणे आपल्या रॅकमध्ये ठेवून जाणार आहे. याच्या आधीचा मी व्हिडिओ जो की अपलोड केला होता शेडबद्दल, शेड आपण कसं धुतलेलं आहे, कशी फवारणी केलेली आहे, पाण्याने धुतलेलं आहे, कोणतं केमिकल यूज केलं आहे, याची पूर्णपणे माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि हे जे सगळे रेशीमचे वेगवेगळे झाले, सेपरेट झाले, त्याचे औषधं हे सगळे रेशीमचे वेगवेगळे असतात, म्हणजे याला दुसरं वगैरे कोणते चालत नसते मार्केटचे वगैरे. आणि जाळी जी की आपण पूर्णपणे बॅकअपला ठेवली होती, कारण की उजी नावाची माशीचा प्रकार लय मोठा आमच्याकडं म्हणजे आहेत आणि याला पर्याय बिलकुल काहीच नाही, माहिती आहे का. पर्याय त्याला आहे तर त्याला मारणं झालं. दुसरं जे की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल आपण उजी माशीला आपण काय गोळा करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला मारण्याचा काय प्रयत्न करतोय. आता तुम्ही जर बघितलं आळ्याची साईज वगैरे बघू शकता आणि ह्या ज्या की आळ्या जवळपास जरी म्हटलं तर एक 65 ते 70 हजार आळ्या आपल्या शेडमध्ये. आता ॲक्युरेट आपण ते सांगू शकत नाही, कारण की त्याची एक लॉजिक जरी म्हटलं तर एक एक प्रत्येक मोजू शकत नाही, पण जवळपास म्हटलं तर एक 65 ते 70 हजार आळ्या तुम्ही अशा म्हणू शकता की आपल्या शेडमध्ये त्या आणलेल्या आपण ह्या वेळेस, म्हणजे 130 अंडी पुंचं. आणि आपल्याकडनं जेवढा प्रयत्न राहील तेवढा आपण बॅच सक्सेस करायचा प्रयत्न करणार आहे, कारण की फर्स्ट टाईम माझ्याकडनं पाठीमागची बॅच फेल झाली होती, पण हरकत नाही, मी त्यानंतरच लगेच 130 अंडी पुंची बॅच आणलेली. आणि आता माझा प्रयत्न असा पण राहणार आहे की प्रत्येक महिन्याला मी बॅच घेणार आहे. त्यानंतर आपण सगळ्या आळ्या आणल्यानंतर कॅरेटमधनं तुम्ही बघू शकता खाली आपण रेशीमचा पूर्णपणे पेपर आथरलेला आहे. पेपर आथरल्यानंतर आपण ह्या कॅरेटमधनं अशा प्रकारे ज्या पेपर आथरलेला आहे त्यावरती पूर्णपणे आपण अशा आळ्या ठेवतोय. आता पेपर आपण याच्यासाठी आथरतो की ह्या ज्या आळ्या आपण जर ठेवल्या तर ह्या खाली पडत्या, कारण की खाली फक्त एक वायरिंगचं किंवा नायलनद्वाऱ्याने आपण त्याला बांधलेलं आहे. पेपर जर ठेवला, जरी समजा त्या पेपरच्या बाहेर जरी गेला तर खालचा जो पेपर आहे त्याला पूर्णपणे प्रोटेक्टिव्ह करतो आणि त्या खाली पडत नाही. आणि अशाच पूर्णपणे आपण इकडं सगळीकडे आळ्या म्हणजे शिफ्ट केलेले आहे आणि आपण पूर्णपणे अशा आळ्या ठेवलेल्या आहे. आता चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी डेली बेसिकवरती व्हिडिओ आता आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे, त्यासाठी सांगतोय, कारण की मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. नाहीतर मी करतोय करतोय म्हणून त्याला काही अर्थ नाही आहे. तुम्ही जर मला चांगला सपोर्ट दिला तरच मी काहीतरी त्यामध्ये करू शकतो, नाहीतर माझी पण काहीतरी पोटेन्शियल एनर्जी असते, ती जर गेली तर मी त्यासमोर काही करू शकत नाही. आता विषय राहिला जे की आळ्यांचा, आळ्या ज्या आहे ह्या पूर्णपणे आळ्यामध्ये 4 मोड असतात, म्हणजे 4 टाईम त्या झोपत असतात पूर्णपणे 16 दिवसामुळे. 16 दिवस त्या पूर्णपणे पाला खात असत्या. समोरचे 21 दिवसाची बॅच असते, समोरचे 5, 6, 7 दिवस त्या आळ्या पूर्णपणे कोस तयार करत्या. आणि सगळ्यात रॅकच्या खाली आपण विटकर विजेता पावडर टाकलेला आहे, जेणेकरून ज्या मुंग्या असतील त्या आळ्याला वरती येऊन खाऊ नये म्हणून, कारण की एक नॅचरल त्यांना देणगी असती की मुंग्यांना की त्या आळ्या कुठं पण असल्या तर त्या आळ्यांचा वास होतो त्यांना आणि त्या खाण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे पूर्णपणे आपण रॅकच्या खाली विटकर विजेता हे पावडर टाकलेलं आहे, हे पण सेपरेट रेशीमचे. तुम्ही जर मला कमेंट केली तर मी रेशीमचे जेवढे वेगवेगळे आणि सेपरेट जे केमिकल आहे, जे औषध आहे, याचे पूर्णपणे एक त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनल, म्हणजे तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल ते म्हणजे कसं असतं, काय उपयोगी पडतं, याचं पूर्णपणे मी तुम्हाला सांगाल जर तुम्ही मला जर तशी त्याची कमेंट केली तर. आता 4 मोड असते, 4 मोडपैकी पहिला मोड, दुसरा मोड हे तिथून येत असतात, लक्षात घ्या मी काय म्हणतोय. तर दुसरा मोडवरती आपल्या शेडमध्ये आपण आळ्या आणलेल्या आहे, आपल्या शेडमध्ये बसणार तिसरा चौथा मोड, फक्त 2 मोड, टोटल आळ्यांमध्ये 4 मोड असतात. पहिल्या मोडवरती त्या तिथंच झोपलेल्या असतात, त्यांची साईज एकदम बारीक असते, त्या त्यांच्या साईजमध्ये आपण त्यांना ट्रान्सपोर्ट करू शकत नाही. त्यामुळं दुसरा मोड बसल्यानंतर आळ्यांची अशी साईज असती, त्यामुळे आपण त्यांना ट्रान्सपोर्ट करू शकतो. त्यामुळे आपण त्यांना दुसऱ्या मोडला आपण त्याला ट्रान्सपोर्ट करतोय, म्हणजे दुसऱ्या मोडवरती बसल्यानंतरच आपण त्याला ट्रान्सपोर्ट करतो. दुसरा मोड त्या झोपलेला आहे, त्यामुळे आपण त्यांना शेडमध्ये आणलेलं आहे. आता एक मी तुम्हाला पूर्णपणे सांगालच की बाबा तिसरा दुसऱ्या आणि तिसऱ्या फिल्डिंगमध्ये किती फिल्डिंगचा गॅप पडतो आहे, तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये किती फिल्डिंगचा गॅप पडतो आहे, आपण किती फिल्डिंग टाकतो आहे, कशा प्रकारे त्यांना सुरुवातीपासून पाला टाकतो आहे, कसा त्यांना पाला टाकल्यानंतर त्या किती क्वांटिटीमध्ये पाला खाणार आहे. आता सध्या थंडी आहे, थंडी म्हटलं तर रात्री जास्त थंडी पडते आहे, थंडीमध्ये ते कसं होणार विषय असा मी तुम्हाला पूर्णपणे आपल्या यूट्यूब चॅनलला दररोज व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणखी जर तुमचे काही समजा कमेंट असेल, तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला बिंदास कमेंट करू शकता, जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे कमेंटचं रिप्लाय देईल आणि पूर्णपणे एक्सप्लेनेशन तुम्हाला ते मी देऊ शकाल. आता पूर्णपणे आपण एकाच रॅकमध्ये आळ्या पूर्णपणे म्हणजे शिफ्ट केलेले आहे. जशी जशी त्यांची साईज वाढेल तसं तसं आपण त्यांना पूर्णपणे समोर जे की ते शिफ्ट करावं लागणार आहे, कारण की आळ्यांची साईज ही जसं तुतीचा पाला खात्यात तसं जास्त जास्त वाढत जाते. आणि चौथा मोड उठल्यानंतर तर विचारूच नका, एवढी भयानक वाढते. म्हणजे 2 ते 3 घंट्यामध्ये आपला असा भयानक रिझल्ट भेटतो की ते जास्त वाढतात लगेच. आणि सध्या हिवाळा असल्यामुळे आता हिवाळा चालू होणार, बरोबर. आता हिवाळा चालू म्हटल्यानंतर विषय जास्त काही होत नाही, पण समजा 12 फिडिंगमध्ये सॅम्पल येत असतं, हिवाळ्यामध्ये जास्त त्या पाला खात्यात, सॅम्पल थोडं लेट देतात, म्हणजे 14 फिडिंग झाल्या, 15 फिडिंग झाल्या, याचं तर मी तुम्हाला पूर्णपणे सांगेलच. आणि मी लवकरच आपल्या शेतामध्ये व्हिजिटचा प्लॅन करतो आहे. म्हणजे मला भरपूर जण म्हणताय की आता हे बघा, तुम्ही एक सांगतो तुम्हाला, आळ्याची साईज बघू शकता. डेली बेसिकवरती मी तुम्हाला आळ्याची साईज दाखवणार आहे. डेली बेसिकवरती आळ्याची साईज कशी वाढते, किती क्वांटिटीमध्ये वाढते, शेवटपर्यंत ती आळ्याची साईज कशी होते. कारण की कसं होतं, जेव्हा त्या आळ्या सॅम्पल देतात ना तोपर्यंत एकदम ठब्बू होते, आणि ठब्बू झाल्यानंतर जेव्हा त्या धागा सोडायला सुरुवात करतात तेव्हा ती एकदम बारीक पडून जाते. म्हणजे तेव्हा पण सांगाल ते बारीक काऊन पडतात पूर्णपणे. त्यामध्ये मी व्हिजिटचं पण प्लॅन करतो आहे. व्हिजिटमध्ये तुम्ही माझ्या शेतामध्ये येऊ शकता, रेशीमची माहिती घेऊ शकता, मी पूर्णपणे ट्रेनिंग तुम्हाला देऊ शकाल. माझ्याकडनं जेवढी माहिती होईल तेवढी मी देईल, जसं तुमचे डाऊट राहील तेवढे तुम्हाला मी पूर्णपणे क्लिअर करून देईन, जेणेकरून तुम्हाला पण रेशीमचं समजा करायचं असेल, फ्युचरचा तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही ते रेशीमचं करू शकता माझ्याकडनं माहिती घेऊन. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. म्हणजे उद्याच मी व्हिडिओ शूट करतोय, त्यामध्ये सांगाल आपण पाला कसा टाकलेला आहे, दुसरा मोड उठल्यानंतर त्यांना आपण कसा मोड उठल्यानंतर आपण त्या आळ्या कसा मोड ओळखला जातो की ते मोड कसा उठलेला आहे. तर ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल.